जय श्रीकृष्ण. काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज संत मीराबाई श्रीकृष्णाचे एक अजरामर भक्त, त्या संत मीरेचा आज पाचशे सत्तावा सत्तावीसावा जन्मदिन, पाचशे सत्तावीसावी जयंती आहे. त्यानिमित्त आज आपण संत मीराबाईंच्या जीवनावर आधारित एक मोठा अभंग प्रकारातील संत मीराबाई हा अभंग ऐकूया. गतवर्षी पाचशे सव्वीस सव्वीसाव्या जयंती दिनी एक छोटा अभंग प्रकारातील अभंग सादर केला होता, तो वर्षा फटकरे या भगिनींनी. हा अभंगाची अभंग संपता संपता त्याची लिंक तुम्हाला दिसेलच, तोही अभंग ऐका. संत मीराबाई या पूर्णपणे कृष्णमय झालेल्या होत्या. लहान मुलांना, विशेषतः मुलींना प्रत्येक गोष्टीचं कुतूहल असतं, लग्नाचं वगैरे. तेव्हा त्यांनी लहान असताना एक वरात बघितली होती आणि लग्नाचे विषय घरात बोलतात, तेव्हा त्यांनी एक बाल वयाला साजेसा असा प्रश्न केला आपल्या आईला. आईला विचारलं त्यांनी की माझे पती कोण? मग प्रत्येकाला जर नवरा असतो, प्रत्येकाला पती असतो, प्रत्येक मुलीला, माझा पती कोण? मग आईने तिला देवघरात नेलं, तिथे कृष्णाची मूर्ती होती, ती दाखवली आणि सांगितलं हा तुझा पती. तिथून त्यांनी कृष्णाला मनोमन आपलं पती मानलं आणि त्या कृष्णाशी भक्ती करू लागल्या, कृष्णावर भजनं गाऊ लागल्या कृष्णाच्या, आणि त्या कृष्णमय झाल्या. अर्थात लहान मुलांना असं सांगतातच, पण मोठं झाल्यावर त्याचा विवाह, लग्न वगैरे करायला लागतं. त्या लग्नाला तयार नव्हत्या, तरी जगराटीला धरून थोराने त्यांचं लग्न केलं. लग्न झाल्यावर सुद्धा त्या कृष्णाशी एकरूपच राहिल्या. काही महिन्यातच किंवा काही वर्षातच संत मीराबाईंचे पतिदेव युद्धात मरण पावले आणि मग त्यांचा दीर तिथला राजा झाला. आता ह्या प्रस्तुरस्ती कृष्णाची भजनं गात फिरायच्या, राजघराण्यातली स्त्री अशी फिरणं हे त्यांच्या प्रतिष्ठेला शोभत नव्हतं, त्यांना पटत नव्हतं. म्हणून त्याने खूप समजावायचा प्रयत्न केला, त्यांना कोंडून ठेवलं, पण त्या मीराबाई ऐकत नव्हत्या. असं एक कहाणी आहे, सांगतात की मग त्यांच्यावर विषप्रयोग झाला. अर्थातच त्या कृष्णमय झाले असल्यामुळे ते विष भगवान कृष्णाने प्यायले. मीरेला मीरेला त्याचा काही त्याच्या शरीरावर परिणाम झालाच नाही.
आणि त्या मग घराबाहेर पडल्या ते कृष्णाची भजनं गात गात आणि शेवटच्या दिवसात द्वारकेत पोचल्या आणि द्वारकेत त्यांचा अंत झाला, म्हणजे कृष्णाच्याच चरणापाशी त्यांचा अंत झाला. अशा त्या पुण्यवान संत होत्या, अगदी कृष्णमय, पूर्णपणे कृष्णमय झालेल्या होत्या. जसे आपले संत तुकारामासारखे संत आहेत ते पूर्णपणे विठ्ठलमय झालेले होते, तसंच हा प्रकार आहे. आता संत मीराबाई हा अभंग आपल्यासमोर सादर करणार आहे माझी मुलगी प्राची जितेंद्र सारंग. प्राचीने याआधी या चॅनलवर संत मुक्ताबाई, त्यानंतर दसऱ्यात नवरात्रीतल्या दोन तीन कविता, म्हणजे एकूण चार पाच कविता सादर केलेल्या आहेत. हा चॅनल जेव्हा मी सुरू केला तेव्हा अर्थातच आताही माझी दोन्ही मुलं ह्या चॅनलसाठी खूप काम करत होती. मी कविता लिहितो आणि कविता सादर करतो, बाकी जी तांत्रिक सगळ्या बाजू आहेत ते त्याच करतात. लग्नापूर्वी प्राचीच बहुतांशी सगळं करायची, थंबनेल बनवण्यापासून सगळं. आता तेच काम तिचा भाऊ रोहित करतो. अर्थातच ती सासरी असल्यामुळे तिला जास्त वेळ देऊ शकत नाही. तेव्हा संत मीरेवरील हा अभंग तिने सादर करावा असं प्राचीला मी सांगितलं आणि प्राची आता आपल्यासमोर सादर करते. अभंग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, का सूचना असतील तरी सांगा. तसेच प्राचीला प्रोत्साहन द्या आणि ती आणखी कविता सादर करेल. आणि आपल्या मित्रमंडळीला अभंग शेअर करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर अवश्य करा. आता आपण अभंग ऐकूया.
जय श्री कृष्ण. मी प्राची जितेंद्र सारंग. आज संत मीराबाई यांची पाचशे सत्तावीसावी जयंती. त्यानिमित्ताने माझे पप्पा श्री मनमोहन रोगे यांचा एक मोठ्या अभंग प्रकारातील आपण अभंग ऐकूया, संत मीराबाई. राज्य राजस्थान नागौर जिल्ह्यात, राज्य राजस्थान नागौर जिल्ह्यात कुडकी गावात जन्म झाला. लहान वयात वरात पाहून, लहान वयात वरात पाहून केला तिने प्रश्न, पती कोण? कृष्ण तुझा पती सांगे तिला आई, कृष्ण तुझा पती सांगे तिला आई, मनाने वरीला गिरीधर, मनाने वरीला गिरीधर. मीरा कृष्ण कृष्णमय भजनी तल्लीन, मीरा कृष्णमय भजनी तल्लीन, गाई रात्रंदिन कृष्णगीते. थोरांचा आग्रह मीरा करी लग्न, थोरांचा आग्रह मीरा करे लग्न, तरी कृष्ण मग्न राहे सदा. पती पिता जाता न तिला आधार, पती पिता जाता न तिला आधार, विरहाची धार बोचत असे.
घरचेच वैरी, घरचेच वैरी विष देती तिला, घरचेच वैरी विष तिला देती, तिला काय भीती कृष्ण सखा. शेवटचे दिस मीरा द्वारकेत, शेवटचे दिस मीरा द्वारकेत, तिथे झाला अंत कान्हापाशी, तिथे झाला अंत कान्हापाशी. मीरेची भजने जनमानसात, मीरेची भजने जनमानसात, रुजली ती आत अमर, रुजली ती आत अमर. धन्यवाद.